नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचं राष्ट्रपतींचं आवाहन. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारात महाराष्ट्राला प्रथम पुरस्कार. पंतप्रधानांच्या हस्ते आज पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण. राज्यात संकल्पना आधारित विशेष शहरांच्या निर्मितीला आणि विविध प्राधिकरणांच्या जमिनीच्या वापरासाठीच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि राज्यात थंडीचा कडाका, मराठवाड्यात पारा दहा अंशापर्यंत खाली. आता सविस्तर बातम्या. पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावेत असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांचं वितरण काल नवी दिल्लीत झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. देशात मागच्या वर्षी सुरू केलेल्या लोकसहभागातून जलसंधारण या उपक्रमातून भूजल पुनर्भरणाच्या पस्तीस लाखाहून अधिक संरचना देशभरात निर्माण करण्यात आल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. त्या म्हणाल्या,
भूजल के स्तर को बनाए रखना बहुत महत्वपूर्ण है. मुझे ये जानकर प्रसन्नता हुई है कि पिछले वर्ष शुरू किए गए जल संचय जन भागीदारी कार्यक्रम के तहत चौंतीस लाख से अधिक, आज तो पैंतीस लाख बताया गया है, अधिक ग्राउंड वाटर रिचार्ज स्ट्रक्चर्स का निर्माण किया जा चुका है. सर्कुलर वाटर इकोनॉमी की प्रणालियों को अपनाकर सभी इंडस्ट्रीज तथा अन्य स्टेक होल्डर्स जल संसाधन का प्रभावी उपयोग कर सकते हैं.
जलसंवर्धन आणि जलव्यवस्थापनात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल दहा श्रेणीतल्या शेहेचाळीस विजेत्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. त्यात राज्य श्रेणीत महाराष्ट्राला प्रथम क्रमांकानं गौरवण्यात आलं. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. शहरी स्थानिक स्वराज्य संस्था श्रेणीत नवी मुंबई महानगरपालिकेला पुरस्कार मिळाला. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. सर्वोत्कृष्ट जलवापरकर्ता संस्था या श्रेणीत नाशिक जिल्ह्यातल्या कानिफनाथ जलवापर सहकारी संस्थेला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर विखे पाटील यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
कि महाराष्ट्र की काम की उन्होंने आज पुरस्कार देके सराहना की है. मैं हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी, उनको बहुत बहुत उनका अभिनंदन करता हूं कि उनके मार्गदर्शन के तहत ये हम पुरस्कार ले पाए. पूरी हमारी वाटर रिसोर्स टीम और हमारी पूरी जो एन जी ओज हैं, जहां जल संचय और जन भागीदारी की भी काफी लोगों को हमारे स्टेट से पुरस्कार मिला है, उनका भी मैं अभिनंदन करता हूं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण करतील. तामिळनाडूत कोइंबतूर इथं होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते देशातल्या सुमारे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण अठरा हजार कोटी रुपये जमा केले जातील. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ही माहिती दिली. हा दिवस प्रधानमंत्री किसान उत्सव दिवस म्हणून साजरा केला जाणार असून दुपारी दीड वाजता होणाऱ्या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन चौहान यांनी केलं. ते म्हणाले,
हमारे प्रिय प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी दोपहर डेढ़ बजे किसान भाइयों और बहनों के खाते में किसान सम्मान निधि की राशि डालेंगे। नौ करोड़ किसानों के खाते में अठारह हजार करोड़ रुपए की राशि अंतरित की जाएगी। ये दिन प्रधानमंत्री किसान उत्सव दिवस के रूप में मनाया जाएगा। मेरी आपसे अपील है, आइए इस उत्सव में आप भी भाग लीजिए।
दरम्यान पंतप्रधान आज आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आंध्र प्रदेशात पुट्टुपार्थी इथं सत्यसाईबाबांच्या जन्मशताब्दीनिमित्त एक टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन त्यांच्या हस्ते होईल. तामिळनाडूत नैसर्गिक शेतीविषयी एक एका चर्चासत्राला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. राज्यातल्या सिडकोसह विविध प्राधिकरणांकडच्या जमिनी आणि भूखंडांचा सुयोग्य वापर व्हावा यासाठी राज्य मंत्रिमंडळानं धोरण जाहीर केलं आहे. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठीचं धोरणही जाहीर झालं. या धोरणांमुळे राज्यात निवासी एकात्मिक वसाहती तसंच आंतरराष्ट्रीय व्यावसायिक क्षेत्रांची उभारणी होण्यास मदत होणार आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्स्थापनेच्या प्रकरणांचा जलदगतीनं निपटारा करण्यासाठी नवीन पदांची निर्मिती करण्यालाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरता शिक्षकांच्या दोनशे बत्तीस आणि शिक्षकेतर एकशे सात अशा एकूण तीनशे एकोणचाळीस पदांना मंत्रिमंडळानं मान्यता दिली. महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध कायद्यातले महारोगी, कुष्ठरोगी, कुष्ठालय असे मानहानीकारक शब्द वगळण्याला तसंच महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासमध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बिबट्यांचे वाढते मानवी हल्ले ही समस्या राज्यापत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काल मंत्रालयात यासंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल वनमधून वगळून शेड्यूल टू मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही तयार करावा, असंही त्यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी दोन रेस्क्यू सेंटर पुढील दोन ते तीन महिन्यात सुरू करावे. बिबट्यांच्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी कालबद्ध पद्धतीनं तातडीच्या तसंच दीर्घकालीन अशा दोन प्रकारे उपाययोजना कराव्यात, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्या. यामध्ये ड्रोनच्या मदतीनं हल्लेखोर बिबट्यांना शोधून पकडणं तसंच त्यांची नसबंदी करणं आदी उपायांचा समावेश आहे.
वन्यप्राण्यांचे हल्ले आणि धानाच्या पिकात पाणी साचण्याच्या आपत्तीलाही आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं संरक्षण मिळणार आहे. वन्यप्राण्यांमुळे झालेल्या नुकसानाला स्थानिक जोखीम म्हणून तर धानाच्या पिकात पाणी साचून झालेल्या नुकसानाला स्थानिक आणीबाणी म्हणून मान्यता देण्यात आली आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. काल मंत्रालयात आयोजित मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत ते बोलत होते. पुणे ते शिरूर राष्ट्रीय महामार्गावरील त्रेपन्न पूर्णांक चार किलोमीटर अंतरातील चार पदरी जमिनीला समांतर आणि सहा पदरी उन्नत महामार्गासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेंद्रा औद्योगिक वसाहत ते बिडकीन औद्योगिक वसाहत आणि बिडकीन ते ढोरेगाव सहा पदरी रस्ते निर्मितीला यावेळी मान्यता देण्यात आली. यासोबतच नवीन ग्रीनफील्ड रस्ता छत्रपती संभाजीनगर जालना डीएमआयसी नोड क्रमांक एक करमाड ते बिडकीन मार्गे समृद्धी महामार्गास सहा पदरी रस्ता जोडणी या नवीन आखणीस तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पुणे ते शिरूर दरम्यान औद्योगिक वसाहती असल्यानं वाहनांची वर्दळ आणि भविष्यातील वाढणारी वाहनांची संख्या लक्षात घेता महामार्गाचं काम तात्काळ सुरू करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. दिल्ली स्फोट प्रकरणातील आरोपीशी संबंधित तिघांना मुंबई पोलिसांनी काल अटक केली. त्यांना चौकशीसाठी दिल्लीला पाठवण्यात आलं आहे. अटक केलेले तिघेही समाजमाध्यमाद्वारे आरोपींच्या संपर्कात होते असं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी राज्यातल्या इतर जिल्ह्यातही तपास सुरू आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ येत्या पंचवीस डिसेंबरपासून कार्यान्वित होत आहे. या विमानतळावरून सव्वीस डिसेंबरपासून दिल्ली, गोवा, कोची आणि अहमदाबादसाठी अकासा एअरची नियमित उड्डाणं सुरू होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं स्त्रीरोग तज्ज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषद बारा ते चौदा डिसेंबर दरम्यान होणार आहे. डॉक्टर पंडित पळसकर यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. वंध्यत्व उपचारासंदर्भातल्या या परिषदेत सुमारे तीस जटिल शस्त्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य करण्यात येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगानं हिंगोली आणि वसमत नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नांदेडचे अपर जिल्हाधिकारी रत्नदीप गायकवाड यांची निवडणूक निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. कोणत्याही राजकीय पक्षाची, उमेदवाराची किंवा मतदाराची निवडणुकीसंदर्भात तक्रार असल्यास त्यांनी गायकवाड यांच्याशी संपर्क साधावा अशी सूचना विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केली आहे.
नांदेड इथं काल जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात नशामुक्तीची सामूहिक प्रतिज्ञा घेण्यात आली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या उपक्रमात अनेक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राज्यात तापमान आणखी घसरल्यानं थंडीचा कडाका वाढला आहे. काल धुळ्यात सर्वात कमी सहा पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. नाशिक जिल्ह्यात निफाड इथं सहा पूर्णांक नऊ तर नाशिक शहरात नऊ पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अहिल्यानगर इथं आठ पूर्णांक चार, पुणे, जळगाव, मालेगाव, गोंदिया तसंच यवतमाळ इथं सुमारे साडेनऊ तर नागपूर इथं दहा पूर्णांक नऊ अंश तापमान होतं. मराठवाड्यात बीड इथं दहा पूर्णांक दोन, छत्रपती संभाजीनगर इथं दहा पूर्णांक सहा तर परभणी इथं दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचं राष्ट्रपतींचं आवाहन. पंतप्रधानांच्या हस्ते आज पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण आणि छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.